आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे खोक्याच्या अटकेची. बीडच्या शिरूर कासारमधील अमानुष मारहाण प्रकरणी आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याला अखेर अटक करण्यात आली आहे. सहा दिवसानंतर फरार असलेल्या सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. दरम्यान त्याला एका वर्षासाठी हद्दपार करण्यात येणार असून उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी त्याच्या हद्दपारीला मान्यताही दिली आहे. लवकरच सतीश भोसलेला बीडमध्ये आणण्यात येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सतीश भोसले हा प्रयागराजमधून पळण्याच्या तयारीत होता. सतीश भोसले उर्फ खोक्या याला अटक केल्यानंतरचा त्याचा फोटो एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागलाय. दरम्यान भोसलेच्या वकिलानं त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज आता मागे घेतलाय, कारण त्याला अटक झाली आहे. दरम्यान सतीश भोसलेला अटक कशी झाली यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सतीश भोसले बसनं प्रवास करत प्रयागराजला पोहोचला. सतीश भोसले प्रयागराजवरून विमानानं पळून जाण्याच्या तयारीत होता. सतीश भोसले वापरत असलेला मोबाईल नंबर पोलिसांना मिळाला होता आणि खोक्याच्या या फोन नंबरवरून त्याचं लोकेशन पोलिसांना ट्रेस करता आलं. बीड आणि प्रयागराज पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. सतीश भोसलेला प्रयागराज विमानतळावरच अटक करण्यात आली. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आपल्यासोबत आहेत. स्वानंद, प्रयागराजमधून या सतीश भोसलेला अटक करण्यात आली. आपण त्याला अरेस्ट कसं केलं या संदर्भातली माहिती पाहिली, मात्र विमानतळावर तो काय करत होता? नेपाळला जाण्याच्या तयारीत होता का? कारण प्रयागराज आणि नेपाळ बॉर्डर ही जवळजवळ असल्यामुळे तसा त्याचा काही प्लान होता का? पोलिसांच्या प्राथमिक चौकशीतून काही बाब समोर आली आहे का?
तसं नक्कीच म्हणता येईल, कारण खोक्या जो आहे गेल्या पाच दिवसापासून बीड पोलिसांना गुंगारा देत होता. मात्र याची माहिती बीड पोलिसांना मिळताच त्यांनी याबाबतच्या सूचना ज्या आहेत त्या प्रयागराज पोलिसांना दिल्या आणि त्यांना त्या खोक्याला विमानतळावर ताब्यात घेण्यात आलं आणि विमानतळावर ताब्यात घेतल्यानंतर त्याला जे प्रयागराज येथील पोलीस ठाणे त्या त्या ठिकाणी त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि ते पुढची प्रक्रिया तिथं सुरू आहे. आपण जर बघितलं तर खोक्यावर तडीपारीची देखील कारवाई केली गेलेली आहे. गेल्या काही दिवसात त्यांनी जे विविध पराक्रम केले होते आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई केली गेलेली आहे. आज त्याची जो प्रस्ताव आहे तो उपविभागीय दंडाधिकाऱ्याकडे देण्यात आला होता आणि त्याला मान्यता देखील आज देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता खोक्याला जिल्ह्यातून हद्दपार व्हावं लागणार आहे. विनोद सर.
धन्यवाद स्वानंद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय सतीश उर्फ खोक्या याला आता हद्दपारीच्या आदेशावर सुद्धा स्वाक्षरी करण्यात आल्याचं समजतंय आणि त्याला बीड जिल्ह्यातून हद्दपार करण्यात येणार आहे. दरम्यान उद्या त्याला बीडमध्ये आणलं जाण्याची शक्यता आहे.
सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली असून त्याला उद्या बीडमध्ये आणलं जाईल अशी माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली आहे.
भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फरार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
सर, क्या आगे की प्रोसेस होने वाली है?
अभी जो फ़िलहाल रिसेंटली हम लोगों ने टोटल तीन एफ I R register की हैं, जिसमें से दो F I R Shirur Kasar police station में है, एक F I R Chaklamba police station के अंडर है, एक F I R forest act के तहत फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दाखिल की है. तो उसको अरेस्ट करने के बाद इन सभी इन्वेस्टिगेशंस में उसको लिया जाएगा.
बीड में उसे कब लाया जाएगा?
बीड में अभी ट्रांजिट रिमांड की प्रोसीजर लेके कल या फिर परसों तक बीड में ला लिया जाएगा.